हा. वाव, छान. गौरी लय भारी नाचले बाबा. आ, आ. ए ए नकटे, तू तिकडे काय करलीस? तेव्हा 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 नाच, चल डान्स कर.
गुलाबी साडी आणि
तेव्हा सोर भागामध्ये बघा. खाजा डोकं. हे नाचा नीट नीट ना स्वरा.
गावातल्या पोरी सारे बघ तुझे काम shirt white collar tight, shirt white collar.
काय करली गौरी ग? का खायला? बाबा, हरभरे खायला.
नेट चालू करा.
आहा. काय खायली सोरे? हा, होय, हरभरे खायला चालतो का हरभरे तुला? हा, होय स्वरा, चावतीस हरभरे खा बरं. माधुरी भाऊ इकडं काय आली? हरभरे चालतो का तुला?
चालते.
बघू. ते खा की हरभरे. शाळेत कोण कोण गेलं तर? हं? तू बी गेली शाळेत?
झाला.
ए सोरे.
का?
अरे कालवा बंद करा की. तू तर ईडी लय कालवा करते बाबा.
आव कर द्या. आऊला बोलायचं म्हणून वा.
हॅलो.
काय करायले?
किती कालवा बघा इकडं, नुसता कालवा कालवा कालवा. नाच आली, डान्स कर बरं. कर डान्स, डान्स कर.
वेणी घातल्या का जुत्ता?
खा खा की.
हॅलो.
ए, हे बघ.
हा? हा? आई ना निघाली. आई.
ए स्वरा, डान्स करा बरं. डान्स कोण करते बघ?
निघाले नाहीत का मग?
हा, डान्स कोण करते बघ चांगला? अगं, आ, आ, आ.
निघाले नाहीत ना?
ओ हो, ओ हो.
निघाले नाहीत का?
नीट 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 नीट. कोणत्या गाणं करतो?
आव.
तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आमची छोटी फॅमिली. हे बघा ही गौरी, ही गायत्री आणि हे बघा ही ही आगाव सुरी.
बर बर, करा करा, आले.
लय आगाव ही.
करा करा.
एक कर म्हणलं एकच करते, लय ऐक, लय कडू आहे, ऐकतच नाही. आणि हे गौरी.
येणं नाही तर ताई.
आता डान्स कोण करते बघू हा, छान कोण डान्स करते बघू हा.
ताई.
ए, तुला डान्स करायचा का?
येणार नाही तर का?
चला ना, आता डान्स करा चला. अगो गय गौरीचा डान्स. अरे वा, आ, आ.
लोटून गेले.
आ, आ.
लोट.